नमस्कार, मी Ashvin Deshpande. atmabhan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर ताबडतोब सबस्क्राईब करा. बाजूची घंटी जरूर वाजवा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओजचं नोटिफिकेशन मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आजचा जो विषय आहे तो खूप इंटरेस्टिंग विषय आहे. आपल्याला प्रत्येक वेळेस इतरांकडून मान्यता का हवी असते, व्हॅलिडेशन का हवं असतं? आपण जे काही करतो ते योग्य की अयोग्य, पुरेसं की अपुरं, त्या कार्याचं इव्हॅल्युएशन अर्थात परीक्षण कोणातरी कडून आपण करून घ्यायची सतत मनामध्ये इच्छा ठेवत असतो. याचं कारण असं आहे, अगदी मूळ कारण जर का पाहिलं तर आपलं अनायास मूर्छितावस्थेत निघून जाणं, अनायास बेशुद्धावस्थेत निघून जाणं, आपलीच शुद्ध क्षणार्धात हरपणं आणि आपण कितीही सतर्क होण्याचा चंग बांधला असेल तरीसुद्धा अचानक निपचित आपल्या बेशुद्धीत आपण निघून जातो. काळाच्या ओघात हळूहळू मनुष्याला त्याची सवय लागते. सवय यासाठी लागते आणि आपण अंगीकारतो की त्याच्या वाचून सतर्क राहण्याचं जे त्रासदायक कर्म आहे त्यातनं आपली सुटका होते आणि आपल्या चौकटीमध्ये, आरामाच्या कम्फर्ट झोनमध्ये आपण गोष्टी आणून टाकतो. त्याच्यामुळे मनामध्ये ना एक कायम हुरहुर असते की मी केलेलं काम पूर्ण व्यवस्थित झालं आहे की नाही, मी केलेलं काम या समाजाला, आपल्या कुटुंबाला, आपल्या आजूबाजूच्या इंडिव्हिज्युअल्सना, व्यक्तींना मान्य होईल की नाही. मनात असा प्रश्न घेऊन जर का आपण काही करणार असू तर बाहेरूनच व्हॅलिडेशन लागणार ना. म्हणून आपण चहा केला, स्वतः त्याची चव चाखली, तरीसुद्धा चहा सर्व केल्यानंतर आपल्या कुटुंबातल्या सभासदांना विचारतो, चहा कसा झाला, आवडला ना? We want this validation. एखादा पदार्थ शिजवला, छान रुचकर चवदार आहे याची आपण खात्री करून घेतली तरीसुद्धा आपल्याला कुटुंबाच्या इतर सभासदांकडनं व्हॅलिडेशन हवं असतं. आपण जेव्हा कार्यालयात काम करतो तेव्हा तर मनामध्ये चूक होईल का ही भीती सतत असते आणि या भीतीमुळे आपण केलेल्या प्रत्येक कामानंतर आपण केविलवाणं हसत हसत आपल्या बॉसला विचारतो, सर ठीक आहे ना? व्हॅलिडेशन. आणि असं करता करता या समाजामध्ये मान्यता मिळवणं, व्हॅलिडेशन घेणं ही एक रीत बनली. याला समष्टी अचेतनेमध्ये प्रवेश मिळाला. म्हणजे या संस्कृतीचाच ते एक हिस्सा झालं की मी काही केलं तर मला व्हॅलिडेशन पाहिजे आणि व्हॅलिडेशन जर नाही मिळालं तर मी अस्वस्थ होतो. आता हे योग्य की अयोग्य याच्याबद्दल मी भाष्य करणार नाही, ते तुम्ही तुमचं ठरवा. परंतु काही क्लिष्ट, काही अत्यंत नाविन्यपूर्ण प्रयोग करत असताना त्यांना व्हॅलिडेशन मिळवणं कदाचित प्रमाणित करणं कदाचित महत्त्वाचं असतं, कारण ती संपूर्णपणे नवीन गोष्ट जगासमोर येत असते. परंतु आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये बारीक सारीक प्रत्येक गोष्टीचं व्हॅलिडेशन आपल्या पालकत्वाच्या त्या डॉमिनेशन स्टाईलमुळे सुद्धा येतंय बरं का. घरामध्येच आपण काही करायला गेलो तर ऑब्जेक्शन घेणारे लोक असतात, मुख्यतः मोठी माणसं वारंवार टोकतात, अरे हे नको करू, अरे ते नको करू. मग नॅचरली मुलांना सवय लागते, व्हॅलिडेट करा, मी केलं ते योग्य नाही का, केलं की नाही केलं. आपण शाळेत जातो, शाळेत गेल्यानंतर आपण शिकतो, ते शिकलेलं पुन्हा प्रमाणित करण्यासाठी परीक्षा ठेवतो, चाचण्या, घटक चाचण्या, मधल्या तिमाही चाचण्या, मधली टर्म, मग पूर्ण टर्म, अशा विविध परीक्षा आपण घेत असतो. आपण स्पोर्ट्समध्ये गेलो तिथेही व्हॅलिडेशन आपल्याला हवं असतं. 5 विकेट्स मॅचमध्ये काढणारा प्लेयरसुद्धा जाऊन कोचला विचारतो, सर आज अच्छा काम किया ना मैंने. हे व्हॅलिडेशन आपल्याला कदाचित आपल्या मनाला दुसऱ्याचा सपोर्ट त्या चांगल्या गोष्टीसाठी मिळाला हे समाधान पूर्णत्वाला नेण्यासाठी सुद्धा आवश्यक असतं. परंतु आजच्या युगामध्ये आत्मविश्वास, ज्ञान, atmabhan आणि शुद्धीवर राहत, अलर्ट राहत, सतर्क राहत जो मनुष्य काम करेल त्याचं काम उत्तम पद्धतीने झालं याचं व्हॅलिडेशन आपल्याच मनातनं आपण मिळवणं अत्यंत गरजेचं आहे.
आणि हे जर का आपण केलं आणि इतर लोकांनी त्याची प्रशंसा केली तर हुरळून जाऊ नका, टीका केली तर मायूस नाराज पण होऊ नका. आपल्या व्हॅलिडेशनला मनमानी पण समजू नका आणि आपल्या स्वतःच्या मनामधून प्रकट झालेली ही मान्यता सर्व मान्य होईल याची गॅरंटी पण घेऊ नका. स्वतःवरचा अढळ विश्वास, ईश्वरावरची अढळ श्रद्धा, कर्म संपूर्ण करण्याची आपली वृत्ती आणि सतर्क राहण्याची शुद्ध जर का बाळगली तर वारंवार मान्यतेसाठी हात पसरावे लागणार नाहीत बरं का. चंग बांधा की मी शुद्धीवर येऊन माझी कामं करेन, माझा कॉमन सेन्स मी वापरेन, प्रयोग असेल तर प्रयोगाला प्रमाणित करण्यासाठी जे करायचं ते करेन, परंतु मुख्यतः मूलतः माझी मनाची, बुद्धीची, शरीराची आणि चेतनेची मान्यता सगळ्यात अगोदर. याच्या बाहेर जो कोणी मान्यता दिली तर ग्रेट, नाही दिली तरी ग्रेट.